कार्यक्रमाला आले असते होळकर दुकानदार, तर अजूनही वेगळ्या प्रकारची रंगत आली असती. अबुदेव सुपेकर होते पहा. आणि असे सहकार सहकारी अण्णांच्या पाठीमागे खंबीरपणे त्या काळी उभे होते. म्हणूनच अण्णांना सुद्धा त्या वेळेस मोठं धाडस करता आलं. आणि अण्णांनी जे धाडस, अण्णाचा स्वभाव धाडसी, त्या धाडसी स्वभावामुळं अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी कसल्याही प्रकारचं शैक्ष शैक्षणिक वातावरण नसताना, अशैक्षणिक वातावरण होतं पहा. Kuldharan या ठिकाणी जर हायस्कूल काढायचं म्हटलं तर कुठलीही संस्था तयार होत नव्हती त्या काळात. पांढर अण्णांनी पांडुरंगापाला विचारलं, काढता का शाळा आमची इथं? त्यांनी त्यावेळेस नकार दिला. आज जी यशवंत शिक्षण संस्था आहे, रयतवाल्यांकडेही प्रयत्न केले, त्यांनी नकार दिला. परंतु ज्यावेळेस शाळा चांगली रेगारूपाला आली एक तीन चार वर्षानंतर, त्यावेळेस या दोन्ही संस्था आमच्या संस्थेला तुमची शाळा जोडा अशा प्रकारे म्हणायला लागले. तर हा काळ आहे चौऱ्याऐंशीचा. आज खूप बदल झालेला आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमच्याच वेळेस मी बेंचवरचं साल पाहिलं पाहता, तर तुम्ही ज्या बेंचवरती काही बेंच बसला होता तेच बेंच आजही आहे. आज तुम्ही त्या बेंचमध्ये बसू शकत नाही, ते बेंच आहे. म्हणजे काळात किती काळ लोटलेला आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. आपण एका वेगळ्या ध्येयपूर्तीनं त्यावेळेस सर्व शिक्षकांनी मिळून काम केलेलं आहे. अण्णांची फार मोठी प्रेरणा होती पाठीमागे. अण्णांमध्ये अशी एक सुप्त शक्ती होती की त्यांच्या बोलण्यामुळं प्रेरणा मिळायची, उत्साह यायचा आणि कामामध्ये कुणी कसल्याही प्रकारची कुचराई करत नव्हतं. त्यावेळेस आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं, गावामधली मंडळी अण्णांनी शब्द टाकायचा आणि त्या मंडळींनी तो शब्द कडेला न्यायचा. तीच प्रवृत्ती या ठिकाणी अण्णांनी वापरली, तेच विचार या ठिकाणी अण्णांनी वापरले आणि त्याचं आज हे वटवृक्ष झालेला आपणाला दिसत आहे. त्यामध्ये अण्णांची शक्ती, अण्णांची प्रेरणा, सुदने गावकऱ्यांचे आदर्श विचार त्या काळचे आणि आम्हा सर्व शिक्षकांनी मिळून केलेलं, झटून केलेलं हे कार्य, त्यामुळं आज चांगल्या प्रकारचं हे फळ आपणा सर्वांना दिसत आहे. आम्हा सर्व शिक्षकांना, संस्थाचालकांना आणि आपणालाही सर्वांना या ठिकाणचा परिसर, या ठिकाणचं वातावरण पाहिल्यानंतर निश्चितपणे समाधान व्हायला पाहिजे, याबद्दल कसल्याही प्रकारचं दुमत होण्याचं कारण नाही. आज तुमच्यापैकी जर पाहिले बरेच जण तर चांगले आदर्श डॉक्टर आहेत, सतीश गुंड आहेत, तुरकुंडे आहेत, नंतर प्रशासकीय सेवेमध्ये शासनाच्या पेटेकरसारखे या ठिकाणी काही शिक्षक आहेत, काही ज्युनियर कॉलेजवरती प्राध्यापक आहेत. आपणही आदर्श शेतकरी आहात, कारण ज्यावेळेस या ठिकाणी हायस्कूल सुरू झालं त्यावेळेस चौऱ्याऐंशी साली या ठिकाणी प्यायला सुद्धा पाणी मिळत नव्हतं, अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु गावाचा विकास आणि शाळेचा विकास हा समांतर अंतरानं त्या काळापासून झालेला आहे. पहा, त्यावेळेस कुळधरण म्हटलं की संपूर्ण ड्राय एरिया आणि कसल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या.